मला तर मी वाघोबा वाटायला लागले आता, एवढं दडपण माझं घेता तुम्ही लोक म्हणजे.
आणि मला असं वाटतं की इथे असलेल्या सगळ्या स्त्रियांना हे पटेल की आई आई असते आणि आई सासू कधीच आई होऊ शकत नाही हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि आपल्याला माहिती आहे आई ही किती जवळ आहे.
नकुल म्हणाला मगाशी, प्रार्थना म्हणाली, आता केदार म्हणाला, तर मला तर मी वाघोबा वाटायला लागले आता, एवढं दडपण माझं घेता तुम्ही लोक म्हणजे. पण खरं सांगायचं तर ना, प्रत्येक कलाकार एखाद्या चांगल्या स्क्रिप्टच्या शोधात असतो. कधी कधी नाईलाजाने काही सिनेमे करावे लागतात, म्हणजे वेगवेगळ्या कारणांसाठी, तो भाग वेगळा. पण जेव्हा शक्य आहे किंवा जेव्हा माझ्या घरातलं सगळं भागतंय एवढंसं काम करून, तेव्हा मात्र मी पूर्णपणे चुझी राहते आणि उत्कृष्ट स्क्रिप्ट असेल तरच करते. आणि ही गोष्ट केदारला पण माहिती होती. अप्रतिम स्क्रिप्ट लिहिलेलं आहे ओमी आणि वैशालीने. आणि ते जेव्हा पहिल्यांदा ऐकलं, म्हणजे मी नाही म्हणायचं काही कारणच नव्हतं की त्याला बाबा मी असं सांगते की हा सीन जरा असा कर, तो सीन जरा तसा कर. नाही, खूप छान लिहिलं गेलेलं स्क्रिप्ट. आणि मी स्वतःला नेहमीच, हे हसतात मला खरं तर, पण मी स्वतःला डायरेक्टरची नटी म्हणवते तो, कारण ॲक्टर ना हा स्वतःच्या भूमिकेपुरता विचार करतो नेहमी. डायरेक्टर असतो तो पूर्ण प्रोजेक्टचा विचार करत असतो आणि त्याने जे विजन बघितलेलं असतं त्याच्यात मला स्वतःला बसवायचं असतं. त्यामुळे मी नेहमी स्वतःला डायरेक्टरची नटी म्हणवते. त्यांनी कितीही म्हणू देत की मी खूप छान काम केलं, पण ते मुळात स्क्रिप्ट चांगलं आहे आणि जे तुम्हाला खूप आवडेल, काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न आहे. म्हणजे तुम्हाला मी आहे म्हटल्यानंतर कॉमेडी हवीच असेल तर ती आहेच, पण त्याच्याही पुढे जाऊन काहीतरी भरभरून देण्याचा प्रयत्न आम्ही केलाय. बघा तो तुम्हाला आवडतोय का.
क्या बात है, सो वेल सेड. प्रार्थना.
थोडा नॉस्टॅल्जिया आला मला सर, तो दिवस आठवला जेव्हा स्क्रिप्टबद्दल जसं सगळ्यांनी सांगितलं की मला जेव्हा सरांनी स्क्रिप्ट पाठवली होती, मला अजूनही आठवते, म्हणजे स्क्रिप्ट नव्हती ती, नुसतं वन लायनर होतं. तर ते मी त्याचं टायटल जेव्हा मी वाचलं तेव्हाच असं वाटलं की मी असणार आहे या फिल्मचा भाग का माहिती नाही, असं थोडंसं धाकधूक होती. सरांनी जेव्हा भेटायला बोलवलं, मला अजूनही आठवतं, माझं ना गुडघ्याचं ऑपरेशन झालं होतं, त्यामुळे मला नीट चालता येत नव्हतं. तर सरांना तेच पाहायचं होतं की मी काय करू शकते की नाही फिल्ममध्ये काम. आणि जेव्हा मी तशी त्यांना भेटायला गेले आणि तेव्हा नरेशन जेव्हा मला मिळालं तेव्हा मी सरांना सांगितलं, सर मला तर काम करायचं या फिल्ममध्ये, पण तुम्हाला काय वाटतंय? तर ते म्हणाले, ते तुझ्या पायावर डिपेंड करेल, तू चालायला लागशील तर आपण करू शकतो. आणि मला कळलं जेव्हा की मी त्यांना तेव्हाच सांगितलं की सर मला थोडा वेळ द्या, I think 15-20 दिवसात मी पळायला लागेन, पण सर मला ही फिल्म करायची, मी या फिल्मसाठी माझे 1000% देईन, पण प्लीज मला कुठेतरी जसं आपण सगळे म्हणतो, जसं निर्मितीताई म्हणाली की नट म्हणून नेहमी असं वाटतं की आपल्याला चांगली कामं मिळावी, पण दरवेळेला नशिबात तशी कामं येत नाहीत. आणि जेव्हा माझ्याकडे समोरून अशी स्क्रिप्ट आली होती तेव्हा मला फक्त छान काम करायचं होतं, माझे 100% द्यायचे होते. तेव्हा मी सरांना सांगितलं, सर मी खरंच माझे 100% देईन, मला एक चान्स द्या, मी 15 दिवसात पळायला लागेन आणि तुमच्या या फिल्ममध्ये <laughs> ज्या ज्या सगळ्या गोष्टी करायच्या त्या सगळ्या करीन. आणि सरांनी पण ॲक्च्युली तेवढा माझ्यावर मी खरंच असं म्हणेन सर की तुम्ही तेवढा विश्वास ठेवला माझ्यावर, कारण जसं फिल्मचा पहिलाच एक डायलॉग होता की हिचं मराठी भेटतं सापडतं, <laughs> तसं माझ्या मराठीत पण तुम्हा सगळ्यांनाच माहिती आता आहे, I been in this industry from past 10 years now, पण मी गुजरात मधनं आलेली आहे, त्यामुळे मराठी पहिल्यापासून थोडंसं वीक होतं. आणि I think म्हणूनच मला दडपण आलं होतं की त्याच पद्धतीने, जसं आता सर म्हणाले की स्क्रिप्ट टू स्क्रिप्ट तेच डायलॉग्स तशाच पद्धतीने बोलायचे होते. आणि त्याच्यासाठी मी खरं सांगते, मी मॅथ स्टुडंट असल्यामुळे ना मला पाठ होत नाही पटकन गोष्टी, तर मी यांना अख्खेच्या अख्खे डायलॉग सगळे, अख्खी स्क्रिप्टमधले माझे जेवढे डायलॉग्स आहेत ते मी कमीत कमी 15 ते 20 वेळा लिहून टाकले सगळे डायलॉग्स. आणि असे म्हणजे अख्खी एक नोटबुक भरली होती फक्त डायलॉग्स लिहून, असे मी ते पाठ केले, कारण मला माहिती होतं माझ्या समोर निर्मितीताई असणार आहे.
बापरे.
अशा वेळेला जर मला कुठूनही चुकायचं नाहीये. आणि निर्मितीताईबद्दल मी फक्त एवढं सांगेन की या फिल्ममधलाच एक डायलॉग आहे की एका यशस्वी स्त्रीच्या मागे एक यशस्वी स्त्री का नसू शकते. तर मी असं म्हणेन, जर मी जे काय काम केलंय ते माझं काम ते छान दिसलं कारण निर्मितीताई माझ्या पाठीशी होती म्हणून. आणि सरांनी जे काय गाईड केलं, सो आता हे जे तुम्हाला जे दिसलंय ते I think सरांचं आणि निर्मितीताईचं प्रतिबिंब आहे जे मी दाखवायचा प्रयत्न केलाय. So all credit goes to Kedar sir आणि निर्मितीताई. Thank you so much, thank you.
जाता जाता एक सून जेव्हा एका सासूच्या मागे उभी राहते आणि एक सासू जेव्हा एका सुनेच्या मागे उभी राहते तेव्हा एक स्त्री म्हणून किती इनेबलिंग असतं ते असं तुम्हा दोघींना वाटतं?
मला असं वाटतं की हे स्क्रिप्ट वाचल्यानंतर सगळ्यात जास्ती जर काही अपील झालं असेल तर तेच झालं होतं मला, की ज्या पद्धती अप्रतिम सीन्स ॲक्टरला करता येतील असे तर सीन्स होतेच, पण त्याच्यामागे जो जो थॉट आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे आणि तो घराघरात प्रत्येकाला लागू होणार आहे. म्हणजे मी सासू सुनेचं म्हणत नाहीये, मुलगा, सासरा, सगळं कुटुंब, अख्ख्या कुटुंबाला लागू होणारा हा अख्खा सिनेमा आहे.
कुटुंबात.
त्यामुळे असं फक्त सासू सुनेचा सिनेमा आहे असं नाही आहे हा, तो तसाच बघायला पाहिजे.
वा वा. प्रार्थना,
मी खऱ्या आयुष्यात पण 8 वर्ष झाली मला लग्न झालं, माझ्या सासूबाई पण इथे आल्या आहेत. सो मी एक सांगते आणि मला असं वाटतं की इथे असलेल्या सगळ्या स्त्रियांना हे पटेल की आई आई असते आणि सासू कधीच आई होऊ शकत नाही हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि आपल्याला माहिती आहे आई ही किती जवळ आहे, पण सासू ही खूप चांगली मैत्रीण जरूर होऊ शकते. हे मला ह्या फिल्म थ्रू कळलं आणि माझ्या खऱ्या आयुष्यातल्या सासूबाई पण ॲक्च्युली माझ्या मैत्रिणीसारख्या आहे आणि ह्या फिल्मच्या एंडमध्ये तुम्हाला पण हे फील नक्की होईल.
मी थोडंसं फोडते, पण तुम्हाला पण आवडेल ना जरा फोडलं तर, हो ना? कारण ना ते खूप खूप महत्वाचं आहे की एकंदर 4 गाणी आहेत.
म्हणजे हे पाच आहेत, हे पाचवं,
हां, हे पाचवं अगं अगं सुनबाई.
हे नवीन गाणं आहे.
हां,
अजिंक्य आलाय ना?
त्यातलं एक गाणं वैशालीने गायलंय, ते गाणं नाही सांगणार आहे मी तुम्हाला. त्यातलं एक गाणं सोनू निगमने गायलेलं आहे, एक गाणं आहे ते कुणाल गांजावालाने गायलेलं आहे आणि एक गाणं जावेद अलीने गायलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला एवढं तर नक्की पटेल की काहीतरी वेगळं आहे.
एकदा निर्मिती ताईसाठी जोरदार टाळ्या झाला पाहिजेत. <laughs>